चांदूर रेल्वे येथे मेहतर समाजातील दोन युवक सफाई कामगार पदावरून राज्यस्तरीय स्वच्छता निरीक्षक संवर्गात समावेशन झाल्याबद्दल मेहतर समाजातर्फे सत्कार करण्यात आला एकेकाळी सफाई कामगार म्हणून नियुक्त असणारे फक्त शिक्षण आणि मेहनतीच्या बळावर राज्यस्तरीय संवर्गात मजल मारली समाजासाठी एक आदर्श निर्माण केला याचेच औचित्य साधून सत्कार समारंभ उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी समाजातील नागरिकांकडून नितीन प्रताप इमले व राहुल रमेश इमले इमले डॉक्टर यांची प्रतिमा शाल सत्कार समाजाला संघटित संघर्ष करा यांचा बाबासाहेब आंबेडकर देऊन करण्यात आला यावेळी उद्देशून नितीन यांनी शिका असा कान मंत्र दिला पहले समाज में ऐसा नहीं होता तो समाज के सामने जानी चाहिए कि समाज में पढ़ाई करना चाहिए पढ़ाई लिखा करके हम ये कुछ हासिल करके कर सकते हैं उनके यही विचार को और यही मार्गदर्शन को अपने के उनका भी हमें सत्कार करना चाहिए क्योंकि उन्होंने भी समाज में एक पहली, मैं पहले मैं सोचता हूँ कि शायद प्रेजेक्ट पर होगा और आरोग्य सेवे में इसका

तो हमारा आज हो का कार्यक्रम का उद्देश्य ही वो यावेळी समाजातील प्रतिष्ठित नागरिक रवी इमले जितेंद्र करसे बंटी इमले अनिल इमले बबलू इमले तर महिलांमध्ये उमा इमले अर्चना इमले किरण करसे शीला कनोजे प्रीती इमले व समस्त मेहतर समाज उपस्थित होता बंडू आठवले विदर्भ न्यूज चांदूर रेल्वे